गोळ्या खातो. तुम्ही पप्पाला देते. मी आता काय खा
हा. तू कुठे चालली? तू कुठे चालली?
पप्पाला
अय्या, पप्पाला बोल पप्पा घ्यायला या.
पप्पा पप्पा येता.
आपण कुठे जायचं आता? पप्पा पप्पाकडे गेल्यावर पप्पाकडे गेल्यावर कुठे जायचं? कुठे जायचं सांग ना.
बटायला जागा नाही, बटायला खाली उच्च बटायला आहे जागा.
बच्चाला नाहीये जागा, खाली बच्चाला जागा नाहीये म्हणून बोल बसली तू. सांग सांग मग सांग सगळ्यांना, हाय फ्रेंड्स मला बसायला जागा नाहीये बोल. लाडत नको येऊ. <laughs> सगळ्यांना सांग, सगळ्यांना बोल हाय फ्रेंड्स मला लाईक करे, शेअर करे, सबस्क्राईब करे. सांग तू बोल. चिडवते काय कोणाला? <laughs> ते रुसतील सगळे. बोल नीट. बोल ना श्रीजा, श्रीजाची बाबा बोलत नाही. सांग मग री श्रीजा, बोल बोल बोल. तू आता कोणतं गाणं बोलत होती बोल ना.
Mama, mama,
आज कर. अं, सगळ्यांना संडे मंडे वगैरे सगळं शिकव ना.
Monday, Monday, Tuesday, Friday,
Wednesday Thursday कुठे गेलं ग बाळा?
Wednesday, Thursday, Friday आणि Saturday.
बोला चला आमच्या गावाला.
चला आमच्या गावाला. आता बस.
अगं पडशील पडशील ना, रुसू नको ना.
अरे यार मम्मा,
मी हाय करते, तू पण हाय करते का?
तू मम्मा.
बोल बाय बाय गाई. बोल बोल पटकन बोल. इथे बोल ना, इथे बघून.
अरे मम्मा, तू हे बघ माझ्या कानाचं.
कोणी केलं?
मम्मी.
अय्या. आणि हा ड्रेस कोणी घेतला तुला?
मम्मी.
माऊनी?
हा.
माऊला मग प्लँकीस दे. माऊ बघत असेल तर माऊला छान वाटेल.
संगीत माऊ, बाय बाय माऊ.
दीदी
चुकले नाहीये.
आपल्याला सगळे कुठे, ऐक ना, थांब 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 थांब, आपल्याला सगळे कुठे जायचं? कुठे जायचं आपल्याला सगळ्यांना? हा बरं सांग मला, कुठे जायचं आपल्या सगळ्यांना?
हा.
हम्म सांग, आपल्याला बसायला जागा नाही. बापरे,
बाबा तू हे काय येते?
बाबा नाही आले तुझ्यासोबत?
नाही गावाला.
हम्म
हंगेला.
हंग्याला? बाबा हंग्याला कुठे गेले ग?
नाही, त्याच्या तिथं येईल साबण आणायला बाळायला गेला बाहेर.
हम्म.
काय करते पाय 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 मग
उद्या भेटू बोल. चला बाय, उद्या भेटूया.
तू बोलू नको मम्मा.
बरं मी नाही बोलत, बोल तूच.
मम्मा तू बोल, मी बोलतो. आपण उभी बोलूया. अय्या, आपण गेलं.
अगं रुसू नको. बरं तू गोष्ट सांग, कविता सांग, तुझं पोयम सांग ना. तुझं पोयम काय आहे? बघ मग रुसतीन रुसतीन. बाय कर. बोला मला प्लीज सबस्क्राईब करा. बोल
सगळे तुझा.
बोल प्लीज मला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. मेरे मोनी काय बोलती तू?
सगळे जातो.
हम्म. का सगळे जा तू? <laughs> नको सगळे असं तू जा म्हटल्यावरती मग रुसतीन सगळे सगळं सानूवरती. बोल या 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 सगळे या.
गेला सगळं तू.
तुला पण बघ गेले तुला सोडून सगळे. ते बघ कोणीच नाही लाईव्ह. जाऊ दे बाबा. कट्टी घे सगळ्यांची, घे कट्टी.
मम्मी मी लय दूध मम्मा.
हे बघ, हे बघ. बापरे, आले सगळे आले.
मम्मी मम्मा नाही गेलं सगळं.
सगळे गेले.
या बोल माझ्यासोबत या सगळे.
सगळे तू येऊ नको. गेले सगळे.
नाही आहे.
सगळे तू येऊ नको, जा तू बाहेर. आहे ना सगळे.
ते बघ सगळे यायला पाहिजे. बोल या सगळे मला लाईव्ह भेटा.
सगळे तुम्ही जा बाहेर, जा तू सगळे. चालली बा सगळे चालली बाहेर.
जाऊ दे. कट्टी घे सगळ्यांसोबत, कट्टी घे.
सगळे.
बाय सगळ्यांना कर बाय.
बाय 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 पप्पा, बाय बाय काय,
बाय बाय
बाय बाय सगळे. जावं नाही.
सानू, खाली का नव्हतं बसायचं तुला? वरच का बसायचं होतं? हा सानू, वरतीच का बसायचं होतं तुला? मम्माशी नाही बोलायचं?
मम्मा, मम्मा, मी आंघोळ करते.
आंघोळ आता? आता कुठे जा, पाणी कुठे आहे आंघोळ करायला? ट्रेन मध्ये पाणी असतं?
नाही.
मग बस झालं, एकच राहिले आता, पप्पाला ठेवलीस गोळी.
ए, पडलं. मम्मा.